हॅलो, हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावणाचा पहिला सोमवार, त्यामुळे माझी रोजची पूजा तर झाली होती. आता पूजाला फक्त फुलं नव्हते, तर फुलं नव्हते म्हणून मी लेकराला टिफिन देऊन यायला गेले होते. येता येता फुलं पण घेऊन आले. मग आता फुलं आणण्याच्या आधीच मी सगळं मांडून ठेवलं होतं. आता मांडून ठेवल्यानंतर पूजा करायचं होतं. आता पूजा करायसाठी सर्वात आधी तर गंगाजल टाकलं. गंगाजल टाकून छान असं जागा पुसून घेतले. आधी पुसून ठेवलं असलं ना तरीसुद्धा मी गंगाजलनं थोडंसं स्वच्छ करूनच घेते. त्यानंतर लगेच इथं रांगोळी टाकली. रांगोळीमध्ये थोडंसं हळद कुंकू टाकलं. हळद कुंकू टाकून छान असं पाटा ठेवला. पाटा ठेवून फोटो वगैरे पुसून घेतली. फोटोची पण पूजा करून घेतली. त्यानंतर महादेवाच्या पिंडीला पण थोडासा अभिषेक वगैरे करून घेतला. अभिषेक करून त्याची पण पूजा करून घेतली. आता वस्त्रमाळ त्यानं आधीच करून ठेवली होती, त्यामुळे पटापट वस्त्रमाळ पण वाहून घेतली. वस्त्रमाळ वाहल्यानंतर आज फळांमध्ये फक्त मी दोन केळंच ठेवले. आता दुसरं म्हणजे दुसरे कोणते फळं आणले नव्हते, त्यामुळे केळी ठेवली. केळी ठेवल्यानंतर फोटोला छान फुलं वगैरे वाहून घेतले. आता बेलपत्री व्हायची होती, पण बेलपत्री माझ्याकडे काय जास्त नव्हती. दोन चार पाने जे काही मिळाले होते त्याच्यासोबतच मी पूजा करून घेतली. तर लगेच इथं पिंडीला पण वस्त्रमाळ वाहली. आता माझं चालू होतं की वरे पिंडीच्या वरे फुलं बसले पाहिजे म्हणून. मला काय माहीत, असं खाली पडलं तर अजिबात वाटतं, वरेच ठेवा वाटतं. तर छान असं जमून पूजा करून घेतली, ठेवून दिली फुलं वगैरे. त्यानंतर दिवा लावलं. दिवा लावण्यासाठी ना छान पहिलेच भरून ठेवलं होतं मी सगळं, त्यामुळं पटापट दिवा लावून घेतलं. दिवा लावून आता निवदामध्ये थोडासा शिरा केला होता, निवद पण ठेवून दिला. आता मी पाटा तर छोटा ठेवला होता, पण आता इथं जागा पुरत नव्हता चंबू ठेवण्यासाठी, तरीसुद्धा कसं बसं करून जागा केला. तर माझ्याकडे मोठे पाटे पण आहेत, पण थोडंसं असं म्हणजे भरून दिसत नाही. छोट्या पाट्यावर छान भरून वाटते पूजा, त्यामुळे मी छोट्याच पाट्यावर करते. आता मला मोठं कोणती पूजा करायची असली ना तेव्हा मी मोठं पाटा ठेवते, पण आता छोट्या मोठ्या पूजाला तर मी छान छोटाच पाटा वापरते. खास करून अशा पूजांसाठीच मी हे पाटा घेतला होता, त्यामुळे मी याच्यावरच करून घेते. त्यानंतर छान आरती वगैरे करून घेतली. आता आरती करताना आज मी एकटीच होते, कारण रोज नेहमी माझे लेकरं माझ्यासोबतच असतात कुठलीही पूजा करताना. पण आता त्यांचं ते लेकरं स्कूलला गेल्यानंतर पूजा करत होते, त्यामुळं आज लेकरं काही नव्हते. मी कोशिश करते की जेवढं होईल तेवढं माझे लेकरं घरी असलं तेव्हाच पूजा केली पाहिजे म्हणून. तर छान असं आरती वगैरे तर झाली होती. आरती झाल्यानंतर छान देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं. तर नैवेद्य झाल्यानंतर ना छान असं एक दोन ब्लाउजं शिवायचे होते मला, ते शिवायला घेतले. त्यातलं एकच झालं होतं आज. त्यानंतर लगेच इथं संध्याकाळच्या जेवणामध्ये थोडंसं शिरा, चपाती, भात, भाजी केलं होतं मी. आणि सकाळी लेकराला भाताला फोडणी मारून दिलं होतं, ते सुद्धा थोडंसं भात होतं, ते सुद्धा थोडंसं ताटात घेतलं. तर दोघाचं तर सोमवार होतं, त्यामुळं दोघं पण बसून सोमवार सोडलं. दोघांनी सोमवार सोडून लगेच इथं मी संध्याकाळचे भांडे वगैरे घासून घेतले. भांडे वगैरे झाल्यानंतर छान असं मेहंदी घालायला घेतली. आता अवनीनं ते माझ्या पहिलेच्या वाड्यामध्ये जे ताई राहत होते त्यांच्याकडून घालून आली होती ती मेहंदी हातावर तिच्या. तर आता माझ्याच हातावर काढायची राहिली होती. तर आता मी ते ताई म्हणत होते मला की मी काढते तुमच्या हातावर म्हणून, पण आता मला माझं रोजचं काम करता करताच खूप उशीर झाला होता, त्यामुळे मी स्वतःच माझ्या हातावर मेहंदी काढली. मला माझ्या बऱ्यापैकी येते, मला जेवढं जमतं तेवढं मी माझ्या हातावर काढून घेते. आता किती का वाजनात मी तर मेहंदी काढतेच, कारण मला खूप आवडते मेहंदी काढायला. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला सर्वांना कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. चलो बाय.